तुम्हीही प्रेग्नेंट आहात आणि तुम्हालाही ऍसिडिटीचा त्रास होतोय का? मग मी आज काही उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमची ऍसिडिटी नक्कीच कमी होईल आणि तुम्हाला रिलीफ मिळेल. तर pregnancy मध्ये बाळाच्या वाढत्या वजनामुळे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर त्याचा खूप जास्त परिणाम होतो आणि त्याचा वर्क हे प्रॉपर होत नाही. त्यामुळे एकदाच पूर्ण पोटभर जेवण करायचं नाही, कारण डायजेस्टिव्ह सिस्टीमचं वर्क प्रॉपर होत नसल्यामुळे अन्न पचायला हे वेळ लागतं. त्यामुळे थोडं थोडं खायचं, दर 2-2 3-3 तासाला खाल्लं तरी चालतं, पण थोडं थोडं अन्न खायचं, पोटभर हे खायचं नाही. त्यानंतर जेवढा होईल तेवढा लिक्विडचा इंटेक वाढवायचा. लिक्विडचा इंटेक वाढवल्याने बॉडी ही डिहायड्रेटेड होत नाही, तसंच अन्न पचायला मदत होते. त्यामुळे होईल तेवढा लिक्विडचा इंटेक वाढवायचा. शक्यतो रात्री झोपायच्या 1 तास आधी ग्लास भरून थंड ताक घ्यायचं, त्याने ऍसिडिटीला खूप जास्त रिलीफ मिळतो. मला माझ्या डॉक्टरने सजेस्ट केलेला आणि त्यांनी माझी हायपर ऍसिडिटी खूप जास्त कंट्रोल झाली. मला अजिबात आता उलटीचा त्रास होत नाही. तर तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. दिवसभरात थोडं थोडं अन्न खायचं, पोटभर अन्न खायचं नाही आणि शक्य तेवढं मसाल्याचे पदार्थ, तेलकट, बाहेरच्या गोष्टी, मैद्याच्या गोष्टी, जंक फूड वगैरे या गोष्टी खाणं टाळायच्या. तर अशाच माहितीसाठी माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या युट्यूब चॅनलला सुद्धा.